हो ना, हो ना.
खाली बसा.
एक शब्द चुकीचा
पूर्णपणे पॉझिटिव्ह आहे.
खाली बसा.
तुम्हाला जास्तीत जास्त कसं अकोमोडेट करताय
म्हणजे जो बोला तो सगळ्यात
सर, मला एकच मुद्दा मांडायचा आहे फक्त.
खंदारे सर, खंदारे सर.
ते त्यांना ऐका, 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 अरे ऐका ना, मला ऐका, मला पूर्ण विषय माहिती आहे म्हणून मी तुम्हाला विचारलं की कॅबिनेट स्तरावर झालेले त्या त्या ठिकाणी भरती निघालेली आहे, त्या त्या ठिकाणी तुम्ही अर्ज केले का? हा प्रश्न मी तुम्हाला यासाठी विचारला. मी हा प्रश्न कशासाठी विचारला की समजा ऐका, नागपूर महानगरपालिकेमध्ये तर तुम्ही अर्ज करत असाल तर नागपूर महानगरपालिकेमध्ये किंवा जिल्हा परिषद उदाहरण घेतलं तर तुम्ही अर्ज केले का हा प्रश्न तुम्हाला कसं त्या त्या ठिकाणी अकोमोडेट करता येईल त्या त्या स्तरावरती आता शासकीय चालू आहे, म्हणून तर मी तुम्हाला विचारलं ना.
करतायत सर, पण 11 महिन्याचं जे प्रमाणपत्र आपण राज्य सरकार देणार आहे त्या प्रमाणपत्राच्या आधारे त्यांना कुठेच वाव
बरोबर आहे.
त्या प्रमाणपत्राचा आधार कुठेच मिळणार नाही. ते कुठल्याही नोकरीसाठी ग्राह्य धरल्या जाणार नाही.
ठीक आहे,
सांगा.
हो हो हो, बोला बोला.
केंद्राची निर्मिती केली. आधी अप्रेंटिसशिप त्यांना मान्यता मिळायची विद्यापीठात आणि मग त्या विद्यार्थ्यांना रोजगार सुद्धा उपलब्ध करून देण्याच्या योजना शासनाच्या होत्या.
खाली बसा.
या योजनेची अडचण अशी येतात की ज्या शासकीय आस्थापना आहे त्या ठिकाणी जे प्रशिक्षण घेतलेलं आहे त्याचा उपयोग इतर कुठल्याही आस्थापनेमध्ये होणार नाही आणि मूळ मेस त्या ठिकाणी आहे. शासकीय आस्थापनांमध्ये जर एखाद्या विद्यार्थ्याने 11 महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण केलं असेल तर त्याचा उपयोग इतर कोण्या ठिकाणी होणार आहे, हा मूळ प्रश्न आहे. कौशल्य विभागाने ज्यावेळेला कुशल मनुष्यबळ आणि अर्धकुशल मनुष्यबळ निर्मिती करण्याच्या हेतूने ही योजना सुरू केलेली असेल आणि सर्वसामान्यांच्या टॅक्समधून येणारे हजारो कोटी रुपये जर या योजनेवरती खर्च होत असतील या विद्यार्थ्यांच्या अप्रेंटिससाठी, तर त्याचा आउटपुट जर शासकीय आस्थापनेमध्ये प्रशिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांचं शून्य असेल तर या योजनेची उपयुक्तताही शून्य होते. आणि आपणामार्फत ही विनंती आहे साहेब.
हे बघा, म्हणून मी तुम्हाला सांगतोय, ह्या योजनेचा अर्थ निर्णय झाला असेल तो त्या निर्णयामध्ये तुमच्या फायद्याचा कसा आहे त्याच्यामध्ये बदल करण्याचा सुद्धा आपली काही सूचना असेल ती आपण शासनाकडे सांगू. बाबा अशा पद्धतीने जर या सर्टिफिकेटमध्ये आपण भरती केलं किंवा येणाऱ्या क्लार्कच्या समजा क्लार्कमध्ये असेल, इंजिनिअरिंगमध्ये असेल, की येणाऱ्या भरतीमध्ये या मुलांना कसा वाव मिळेल, या मुलांना कसा संधी मिळेल, याच्यात किंवा या सर्टिफिकेट कसं ग्राह्य धरलं जाईल याचा सुद्धा सुझाव किंवा ज्या काय आयडियाज आहेत ते आपण त्याच्यामध्ये बदल करण्याचं आपण सांगू ना शासनाला. तुमच्यासोबत आम्ही असू ना त्या सगळ्या सगळ्या गोष्टीमध्ये. आम्ही ते नाही कुठे म्हणतोय अध्यक्ष.
माझी एक विनंती आहे मस्के साहेबांना आपल्या सर्वांच्या वतीनं, उद्याचा मंगळवार कॅबिनेट होणार नाही, सुट्टी आहे, दिवाळीची सुट्टी आहे, लक्ष्मीपूजन.
पुढच्या मंगळवारी जे काही कॅबिनेट होणार आहे त्या कॅबिनेट मीटिंगच्या नंतर किंवा आधी तुमच्या वेळेप्रमाणे आमच्या एक 5 लोकांचं शिष्टमंडळ तुम्ही आमच्या एकनाथ मामांना भेटण्याची व्यवस्था करून द्यावी आणि त्या बैठकीमध्ये थोडस आमचे विचार आम्ही मांडू आणि ते पण ऐकतील आणि ते सरकारमध्ये पण आपली भूमिका एक आपली बाजू मांडतील, अशा प्रकारची मी विनंती.
गेल्या आठवड्यात ऐका, टाळ्या गेल्याच आठवड्यामध्ये आपण साहेबांना भेटलो, स्वतः त्या ठिकाणी होतो, बरोबरच होतो त्या ठिकाणी. मी साहेबांना भावना त्यांच्या कानावर घालतो आणि तुम्हाला वेळ देण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करतो आणि तुम्हाला वेळ
सोमवारी द्या, बुधवारी द्या, पण नाही घ्या, नाही पुढच्या, कारण आता तुम्ही आम्हाला गोड बातमी दिली तर आता भारत चौधरी साहेब, मस्के साहेबांनी आम्हाला गोड बातमी दिली तर आता आमचं तोंड गोड करा आणि मस्के साहेबांच्या हाताने आमची दिवाळी गोड करून आम्हाला घरला पाठवा.
आलं का पेड्याचा बॉक्स?
मंगळवारी आपण काही हरकत नाही बेटा,
हो.
आपल्याला मस्के साहेब आपले आता
साहेब, एक.
साहेब, एक मिनिट. साहेब, अ साहेब, एक मिनिट.
दानवे साहेब,
ए यार, 2 मिनिट थांबा रे.
चाकूरकर साहेब,
आता माझं ऐका, ऐका ना, ऐका, नाही नाही नाही, पेमेंट झालंय, पेमेंट तुमचं होईल.
एक मिनिट. साहेब, चाकूरकर साहेब, एक मिनिट.
एक मिनिट. काय म्हणलं?
हे बघा, विषय असा आहे की उदय सामंत साहेबांनी पण बाबाला शब्द दिलेला होता.
उदय सामंत साहेब वेगळे आणि आज आंदोलनात येऊन मस्के साहेबांनी आपण मी न म्हणता, मी बालाजी पाटील मी न म्हणता शिंदे साहेबांचं माझं बोलणं झाल्यावर सुद्धा की या तरुणांना कसं द्यावं लागतं यांनी 1-2 मिनिट त्यांच्या कानात सुद्धा बोललं. मग पुन्हा बोलून घेतले साहेबांनी मला, तुम्ही ऐकलंय की तुम्हाला मानधन किती भेटत होतं, 6, 8, 10, तर मानधन तेवढं दुप्पट मागतोय असं म्हणल्यानंतर साहेब म्हणले आता मानधनात वाढीचा विषय आत्ताच काढू नका, आधी रोजगार घ्या. मी म्हणलं चहाला आणि प्रवासाला खर्च पूर्ण गेलाय, थोडं बहुत वाढवा, काहीतरी वाढवा असं विनंती केली. मस्के साहेबावर हो का विश्वास तर ठेवावा लागेल.
100% ठेवू.
उदय सामंत साहेबांनी 5 दिवस बाबा आंदोलन केले, उपोषण केलं सांगलीला, त्यांनी भेट घालून देतो म्हणजे पण दिले. पण आता आम्हाला तुम्ही त्यांच्या अगदी उजवे हात आहे, हे उजवे हात आहे,
माहिती आहे, माहिती आहे साहेब.
नाही तर पुन्हा आपण मामाच्या गावाला येऊ,
हो,
काही हरकत नाही ना. मामाच्या गावाला हक्कानं आले ते भाजी आणि याच्यातही विरोधात घोषणा दिली ठीक आहे का चौधरी साहेब? आम्ही सगळे मामाचे लाडके आहोत. मी भाजपचा आहे साहेब, पण मी भाजपला शिव्या घातल्या, पण एकनाथ मामाला घातल्या का? कारण आमचे लोक दुष्ट वागू लागले, करा व्हायरल, ओठात एक आणि पोटात एक वागलेल्या, म्हणून आमच्या बेरोजगाराची एक दिवाळी अंधारात आली. म्हणून एकनाथ मामा आपणाला गोड निर्णय देतील, शासनामध्ये ते प्रभाव टाकतील आणि आपणाला हा या
साहेब, ए, ए,
तुमच्यासोबत होतो ना, शेवटपर्यंत आहे म्हणतो.
कोणी उडू नका.
पण मस्के साहेब आल्यानंतर
सर.
त्यांचं काय? पलीकडे सारखा पलीकडे सर, तिकडे जाऊ द्या, त्याच्याकडे जाऊ द्या.
साहेब, साहेबांना खाऊ घाला गोडदिवाळी. आमची गोडदिवाळी नको आहे आम्हाला. आम्हाला जीआरची गोडदिवाळी पाहिजे.
त्याच्यामुळं हो का, तुम्हाला सगळ्याला मी आणि बाबा दोघं जण एक हात जोडून विनंती करता, थोडं बहुत तुमच्या भावना तीव्र येतात, ऐका, तुमच्या भावना तीव्र आहेत, त्या तीव्र भावनाच्या सोबत आम्ही आहोत. आम्ही ठरवलं होतं सर, इथे जर बसू देणार गेलं तर आम्ही जेलमध्ये जाऊ, ठरवलं होतं.
पुरुषोत्तम.
पण दूत म्हणून आता नरेश म्हस्के साहेब आले, थोडा वेळ द्यावा लागतो. त्याच्यामुळं तुम्ही आता आम्हाला नेतृत्व मानले ना, मग आमचं थोडस ऐका.
हो साहेब, 100% साहेब.
वेळ द्या.
त्याच्यामध्ये तुम्ही देऊ शकता. ते आमचा एकतर कायम कंत्राटी पद्धतीने आम्हाला वेतन वाढेल. जेव्हा तुम्ही कराल त्यावेळेस आमचं तोंड गोड गोड करा.
हा, राईट.
आतापर्यंत नको मला, बरोबर मान्य आहे.
साहेब, आमच्यातर्फे मस्के साहेबांचं गोडतोंड करा सर्व प्रशिक्षणार्थीतर्फे.
नाही ऐका मॅडम, मॅडम ऐकला आता. हो का, भारतीय संस्कृतीमध्ये, हिंदू संस्कृतीमध्ये दिवाळी हा सण अत्यंत अनन्य साधारण महत्वाचा आहे. त्याच्यामुळं हो का, तुम्ही जर रुष्ट होऊन गेलो तर मामा आनंदी होणार नाही. ऐका ऐका ऐका, माझा ऐका,
ऐका तर. Okay okay.
आपणाला आनंदानं जायचंय. ऐका माझा ऐका, मी शेवटपर्यंत प्राण जाईपर्यंत तुमच्या सोबत आहो.
त्याच्यामुळं मी मॅनेज होणारा कार्यकर्ता नाही, बाबा मॅनेज होणारे कार्यकर्ते नाहीत. त्याच्यामुळं ऐका, आता चर्चेला जास्त वेळ करू नका. आपला तुम्ही आम्हाला नेतृत्व मानले ना बाबाला आणि मला, मग आता मी दोघांनी मिळून तुम्हाला विनंती केली, आपण तोंड गोड करूनच जायचं.
ओके साहेब, ओके साहेब. साहेब आमच्यातर्फे
खाली बसा, खाली बसा.
बालाजी पाटील साहेब तुम आगे बढ़ो.
थोडं ते.
5 रुपयाची बर्फी नाही भेटली करायला.